आज या ठिकाणी वसमत येथे बगाडीमळा या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महात्मा ज्योतिराव फुले यांची 197वी जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. हे जयंती साजरी करण्याचं आमचं हे 13वं वर्ष आहे. दरवर्षी सुरुवातीला आम्ही 13 वर्षापूर्वी एक फक्त 15 लोकांना सोबत घेऊन आम्ही ही जयंती या ठिकाणी सुरू केली होती. आज या ठिकाणी कमीत कमी 100 ते 150 लोकांच्या उपस्थितीमध्ये ही जयंती या ठिकाणी साजरी होत आहे. या निमित्ताने आज या कार्यक्रमाला नांदेड येथील सुप्रसिद्ध कवी डॉक्टर कमलाकर चव्हाण सर, तसेच कळंब धाराशिव येथील डॉक्टर दादाराव गुंडरे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. त्यांनी महात्मा फुले यांच्या जीवनावरती प्रकाश टाकला, त्यांचे विचार, त्यांनी केलेलं कार्य त्यांनी येथील लोकांपर्यंत पोहोचवलं. त्या माध्यमातून लोकांना जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. आज या ठिकाणी कमीत कमी 50 ते 60 महिला या कार्यक्रमाला उपस्थित होत्या.
सत्कार.
त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे आम्ही काही महिला ज्या शिक्षणाच्या माध्यमातून त्यांनी यश संपादन केलं आणि शासकीय सेवेत त्या नियुक्त झाल्यात, त्यांचा पण आम्ही या ठिकाणी आज सत्कार केला. त्याचबरोबर दरवर्षी आम्ही सामाजिक कार्याच्या माध्यमातून गरजू लोकांना काही ना काही साहित्य पुरवण्याचं आम्ही काम करत असतो. त्याप्रमाणे याही वर्षी ही जयंती फार मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरी झाली.